काय म्हणलेलात? येणार नाही, येणार नाही. यार, एवढा पाऊस पडतो, एकतर जायचं होतं मला. शिट यार.
चल.
आता थांबावं लागेल.
काय बोलता?
अरे बच्चे कंपनी, कुठे चाललाय?
जय हनुमान बालगोविंदा पथकाचा प्रोग्राम आहे म्हणून आम्ही तिकडे चाललोय.
कुठे?
तिकडे.
हो हो, सगळे तुम्ही न्याल मला?
हो हो.
चला.
चला.
Hello guys, welcome to my YouTube channel Smiley Mini. क्या बोलती पब्लिक? आणि या भर पावसात आता मला भेटले होते बच्चे कंपनी आणि ती लोक मला घेऊन आले आहेत त्यांच्यासोबत त्यांच्या प्रोग्रामला. ऍक्च्युली हा प्रोग्राम आहे जय हनुमान बालगोविंदा पथक यांचा स्नेहसंमेलनाचा. चला तर मग बघूया हे काय आहे.
आज आपण येथे दहीहंडी उत्सवातील आपल्या लाडक्या गोविंदांना आणि त्यांच्या कार्याचा आढावा घेण्यासाठी एकत्र जमलो आहोत आणि मी सगळ्यांचे स्वागत करते, तसेच आपल्याला लाभलेले आपले मान्यवर त्यांचेही आभार व्यक्त करते. चला तर मग या स्नेहसंमेलनाची सुरुवात करूया. आजच्या या मंगलदिनी तुम्हा सर्वांचे स्वागत.
ताठ होतील माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा.
थांबलो जरी आम्ही, भीती नाही कशाची, मेहनतीच्या थरावर खात्री आहे यशाची.
Hello guys, welcome to my YouTube channel Smiley Mini. आज माझा व्लॉग आहे, आज मी खरं तर आहे अंधेरी येथे आणि माझा आजचा व्लॉग आहे जय हनुमान बालगोविंदा पथक यांच्या स्नेहसंमेलनासाठी. आणि हे असं एक पथक आहे जे सामाजिकतेचं भान जपणारे अंधेरी विलेपार्ले विभागातील एकमेव गोविंदा पथक आहे. तर आज आपण बघूया त्यांच्या काही सदस्यांना, नक्की सामाजिक त्यांचा संदेश काय आहे आणि त्याबद्दल थोडी माहिती घेऊया.
पहिला तर Smiley mini या यूट्यूब चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना येणाऱ्या गोपालकाल्याच्या हार्दिक शुभेच्छा. जय हनुमान बाल गोविंदा पथकाची 10-12 वर्षी 15 वर्षापूर्वी जेव्हा स्थापना झाली त्यावेळीपासून आम्ही आमच्या टी शर्टच्या माध्यमातून एक सामाजिकतेचा संदेश नेहमीच समाजाला देत असतो आणि तेच संदेश आज आपल्यासमोर सादर करीत आहे.
तर अगदी स्टार्टिंगला आम्ही बेटी बचाव, स्त्री भ्रूण हत्येचा हा संदेश होता. त्या काळी गर्भाशयातच मुलींची हत्या केली जात होती, त्या दृष्टिकोनातून हा आम्ही संदेश दिलेला. बलात्कारी विरोधात हा संदेश होता, नारी अत्याचार के खिलाफ एक जंग असं आम्ही त्याचं ब्रीदवाक्य दिलेलं. त्यापुढे माझं सैन्य माझा अभिमान हा आपल्या इंडियन आर्मीच्या प्रेमाखातर दिलेला संदेश होता. यापुढे आम्ही मोबाईल ही काळाची गरज आहे, लहान बाळाची नाही असा संदेश दिलेला. अगदी आपण पाहतोय की तान्ह्या बाळाला देखील आई घास भरवत असताना त्याच्या हातात मोबाईल देते, तो दिला नाही पाहिजे. खरं तर पालकांनी काळजी घेतली पाहिजे. गेल्याच वर्षी आम्ही हा संदेश दिलेला, ताई शिवरायांची वाघीण तू, हिंदू धर्माला त्यागू नकोस, खोट्या प्रेमापायी धर्मांध्याच्या नादी लागू नकोस. हा संदेश आम्ही गेल्या वर्षी आपण पाहाल तर लव जिहादचं प्रकरण अगदी चिघळलेलं होतं. आपल्या हिंदू मुलींना काही धर्मांधे इतर धर्मीय खूप त्रास देत होते, त्यांचा मानसिक छळ करत होते. त्या दृष्टिकोनातून हा आम्ही दिलेला संदेश होता. अशा प्रकारचे संदेश आम्ही प्रत्येक वर्षी देत असतो आणि या वर्षी देखील आम्ही एक नवीन संदेश घेऊन आमच्या टी शर्टच्या माध्यमातून एक नवीन संदेश घेऊन समाजात येणार आहोत. आणि असे हे सगळे संदेश देत असताना आम्हाला ज्यांचं सहकार्य लागतं त्या आमच्या मंडळाचे सर्व हितचिंतक, सर्व देणगीदार यांचे आम्ही मनापासून आभारी आहोत.
खरंच खूप छान असं कार्य, हे सामाजिक संदेश देण्याचे कार्य हे पथक करत आहे आणि लवकरच यांची जर्सी ओपनिंग असेल त्यावेळी अजून एक नवीन संदेश आपल्याला बघायला मिळेल आणि खूप लोकांपर्यंत यांचा सामाजिक संदेश पोहोचण्याचं काम हे लोक करतील.
जय हनुमान बालगोविंदा पथक हे आपल्या जर्सीच्या माध्यमातून लाखो लोकांपर्यंत आपले सामाजिक संदेश पोहोचवण्याचे काम करत असतात. हे पथक खरं तर जिद्दीतून निर्माण झालेले पथक आहे. जेव्हा त्यांना कमी लेखलं गेलं, हे करू शकत नाही, तेव्हा त्यांनी सक्सेस गाठली आहे आणि या सगळ्यात या पूर्ण टीमचे योगदान आहे. दहीहंडी हा महाराष्ट्राचा एक उत्साही आणि पारंपरिक सण आहे. हा सण फक्त एक उत्सव नसून तो टीम वर्क, एकजूटपणा आणि ध्येय यांचे समर्पण आहे.
आपल्या मंडळाचा परिचय बऱ्याच वर्षापासून दहीहंडीमध्ये, तर म्हणजे कित्येक वर्ष बीजेपी ऑफिसच्या बाहेर, मला वाटतं एक 20 एक वर्ष, माझ्या मते 22 वर्ष आम्ही करतो. त्या मंडळाला आपली सगळ्यांची उपस्थिती असते आपल्या मंडळाची. अचानकच जयवंत गावडे आले आणि त्यांना पण अध्यक्ष झाल्याबद्दल त्यांना मी शुभेच्छा देतो.
चॅलेंजेबल असा हा खेळ आहे आणि आपला सण आहे.
गोविंदा म्हणजे एकीचं प्रतीक आहे, लक्षात ठेवा. गोविंदामधून एक तुम्ही संदेश देता, तो संदेश आहे म्हणजे एकीचा संदेश. दहीहंडी कशी असते? 7 थर असतात. 7 थरांमध्ये वरचा गोविंद असतो तो अंडी फोडतो, बाकीचे थर त्याला मदत करत असतात आणि सर्वात महत्वाचा असतो तो खालचा थर. म्हणजे खालच्या थराने 7 जणांना आपल्या खांद्यावर घ्यायचं आणि खालचे त्यांनी पायाने मजबूत उभा राहून तो वरचा दहीहंडी फुटेपर्यंत वरचा दहीहंडीचा एका दहीचा थेंब त्याच्या अंगावर पडला की त्याला कळतं की हंडी फुटली.
सन्माननीय व्यासपीठ, माझे जमलेले सगळे मित्र आणि लहान बालगोपाळ जे दिसत आहेत सगळ्यांना माझा नमस्कार. जय हनुमान बाल गोविंदा पथक दरवर्षी आम्हाला इथे बोलवलं होतं, त्यामुळे आम्ही इथे उपस्थित असतो. मी तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो. माझ्या आधी सगळेच आमचे माझे पण वरिष्ठ अशा मान्यवरांनी तुमचं मार्गदर्शन नक्कीच केलं आहे. मार्गदर्शन त्यांच्यासमोर आता मी जास्त बोलणं उचित नाही. मी तुम्हाला एकच संदेश देईन, तुमची ही जी काही टीम आहे आणि ज्या एका धाग्यामध्ये तुम्ही जे बांधलेले आहे ते असेच राहा आणि नवीन मुलं जी लहान आता दिसत आहेत ती तसे म्हणजे आणखी वाढली पाहिजे, एवढंच मी तुम्हाला सांगेन. धन्यवाद.
दहीहंडीमध्ये सहभागी होणारे बाळगोपाळ आणि त्यांना प्रोत्साहन द्यायला जमलेली गर्दी ही खरं तर आनंदाचीच बाब आहे. पथकातली पोरं वाईट नसतात हो, वाईट वेळेत अख्खं पथक उभं असतं.
आता आपल्यासोबत आहे जय हनुमान बालगोविंदा पथकाचे सगळे बालगोविंद आहेत हे.
आमच्या मंडळाचे प्रोत्साहन कार्यक्रमाने सन्मान्य प्रकाश सकपाळ व युवा केसरी संग्राम सेनेचे आनंद पाठक यांचं आजच्या या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाला मंडळाच्या वतीनं सहर्ष असं स्वागत.
तुमच्यातला टॉपर कोण आहे यावेळेचा? तुझं नाव काय? तू किती वर्षाचा आहे? तू? हा या वर्षीचा टॉपर आहे. तुझं नाव काय?
माझं नाव सानिध्य मनीष भोसले. मी 4 वर्षाचा होतो.
तुम्ही जेव्हा वरती हंडीवर चढता भीती नाही वाटत? कधीपासून प्रॅक्टिस चालू आहे?
आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित शिवसेना शाखा प्रमुख प्रकाश सकपाळ यांना सन्मानित करण्याची विनंती मी मंडळाचे खजिनदार शैलेजा मयेकर आपणास करतो की आपण शाखा प्रमुख प्रकाश सकपाळ यांना सन्मानित करावं.
किती दिवस झाले प्रॅक्टिस करून? रोज जाता प्रॅक्टिसला? जेव्हा हंडीच्या दिवशी थराला चढता कसं वाटतं? तुझं नाव काय?
सानिध्य मनीष भोसले.
तुला किती वर्ष झाली?
मला 4 वर्ष झाले.
मग भीती नाही वाटत वरती चढतो तेव्हा?
नाही, म्हणजे मला 4 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आणि माझ्या बाबांनी, मी माझं जेव्हा पहिलं वर्ष होतं तेव्हा माझ्या बाबांनी सांगितलं पडायचं पडलो तरी चालेल, पीटी जातो.
तसेच आज या कार्यक्रमाला उपस्थित सिद्धी कदम यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचं.
एकदा दोनदा पडलो, मग त्याच्यानंतर नीट चढायला लागलो.
मग आता भीती नाही वाटत?
मग हेल्मेट नाही, मग हेल्मेट नाही.
तुझे पप्पा कोच आहेत?
हो.
अच्छा. आणि हंडीच्या दिवशी कसं वाटतं?
हंडीच्या दिवशी मजा वगैरे करतो. मग चढताना थोडी भीती वाटते, पण उतरताना.
यावेळी किती थर लावणार आहे?
7 किंवा 8.
7 किंवा 8?
तसेच आमच्या उपचिंतक विनंती आपण
तर हे होते
मुझे जल्दी से दे दो खाना, मैंने कल से नहीं खाया खाना। हाँ, मुझे जल्दी से दे दो खाना, मैंने कल से नहीं खाया खाना। भूख लगी, भूख लगी ए, भूख लगी, भूख लगी ओ, भूख लगी, भूख लगी ए, भूख लगी, भूख लगी ओ।
गोविंदा पथक आणि आता तुम्हाला जे अध्यक्ष लाभले आहेत ते छत्रपती शिवाजी महाराज नगरचे, म्हणजे दोन महान व्यक्तींची नावं तुमच्या पथकांशी जोडलेली आहेत. म्हणजे तुमच्या महान दैवत बोलतो आपण त्याला, पण दैवत मानतो, त्या दोन दैवतांचं तुमच्यावर नावं जोडलेलं आहे. म्हणजे तुम्हाला यश कसं भेटेल अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझ्याकडनं जी मदत तुम्हाला लागेल ती माझ्या इच्छाशक्ती मी तुम्हाला करेन. यावेळी मी तुम्हाला शब्द देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हनुमान गोविंदा पथक एक नामवंत गोविंदा पथक आहे आणि भरपूर वर्ष तुम्हाला चालू आहे. मी जर शिवाजीनगरचा असतो तरी संभाजीनगरवरती अतूट प्रेम माझं आधीपासून आहे आणि नेहमीप्रमाणे जर तुम्ही जय हनुमान गोविंदा पथक प्रत्येक ठिकाणी आपलं पथक लावून तुम्ही चांगलं आपल्या विभागाचं नाव एकदम चांगलं घेऊन चाललंय. ईश्वरचरणी प्रार्थना करीन की तुम्ही नेहमी असंच पुढेही आपल्या विभागाचं नाव घेऊन जा. हे दोन गोष्टी संपवतो. जय हिंद, जय हनुमान.
भेटूया अशा व्यक्तींना ज्यांनी आपलं पथकाचं स्वप्न यशात बदललं, ते आहे जय हनुमान बाल गोविंदा पथक.
चला तर भेटूया जय हनुमान बालगोविंदा पथकाचे अध्यक्ष जयवंत घावरे यांना.
आज आपल्यासोबत आहे जय हनुमान बाल गोविंदा पथकाचे सगळे बाल गोविंदा. दादा, आज काय तुम्ही सांगाल या स्नेहसंमेलनात तुमच्या?
स्नेहसंमेलन म्हणजे जय हनुमान बालगोविंदा पथक गेली कित्येक वर्ष हा कार्यक्रम आयोजित करत आहे आणि स्नेहसंमेलनामध्ये जे जे हातभार आपल्या मंडळासाठी लागतात पथकाला, की त्यांना आपण बोलवतो, बोलवून त्यांचा सन्मान सत्कार करतो. त्याच्यामध्ये आपले संबंध दृढ होतात. त्यात मुलांनाही काही गोष्टी अनुभवायला मिळतात. त्यांच्यासाठी आपण जेवणाचा कार्यक्रम ठेवतो की जेणेकरून सगळे एकत्र येतील, गॅदर होतील आणि एक एकी निर्माण होते. त्यातूनच नंतर पुढे काही गोष्टी घडत असतात आणि नंतर आमचा सरावाचा पण एक कार्यक्रम असतो, ज्या ठिकाणी आम्ही टी शर्ट अनावरणाचा कार्यक्रम करतो. तो येत्या 2-4 दिवसामध्ये आपल्या पुढे समोर येईलच.
ऍक्च्युली मी या पथकासोबत लास्ट इयर पण होते, यांचा दहीहंडीचा ब्लॉग मीच घेतलेला आणि त्यावेळी दादांनी असं सांगितलेलं की आपलं हे पथक एका जिद्दीतून निर्माण झालं, बरोबर?
बरोबर.
आणि तेव्हा तुम्ही 7 थर लावणार हे स्वामींच्या मठासमोर बोललेलात आणि तुम्ही कडक 7 थर लावून झालेच.
बरोबर.
तर यावेळी तुम्ही असा काय कोणता निश्चय केलाय किंवा काय असं?
जय हनुमान बालगोविंदा पथकाने जेव्हा जेव्हा आम्हाला चॅलेंज केलं गेलं त्याला आम्ही खरे उतरलो आहोत. हा आमचा इतिहास आहे. आम्ही आता फक्त एक खेळ खेळायचा आहे, मुलांमधली एकी आणि दहीहंडी कशी टिकून राहील त्यासाठी आम्ही पुढे मैदानात उतरणार आहोत. पण आमचा तो जो सात थराचा जो आहे निश्चय तो आम्ही पूर्ण करणारच. देवाच्या कृपेने येत्या 1-2 वर्षामध्ये त्याहीपेक्षा वेगळं आणि यश आमच्याबद्दल तुम्हाला बघायला मिळेल, एवढं मी सांगेन.
अच्छा, ठीक आहे. आणि ऍक्च्युली या पथकाने आपलं हे सगळेच ऍक्च्युली टीम वर्क आहे. टीम वर्क कधीच कोणतं काम होत नाही, पूर्ण टीमनी काम होतं. मग ते बेस असेल, टॉपर असेल किंवा शिडीवरचे सगळे ही मुलं असतील, एक टीम वर्क जेव्हा होते ना तेव्हा टीम बनते, बरोबर. आणि या सगळ्याच दादा कोच असेल किंवा अजून त्याचे सहकारी असतील, यांनी आपल्या पथकाचं स्वप्न हे यशात साकार केलंय आणि यापुढेही तसंच करतील. हो ना दादा?
एक्झॅक्टली. खरं तर ही गोष्ट आम्ही इन्स्पायर झालो की आमचे संजय घोलम आहेत, माजी अध्यक्ष आहेत आमच्या मंडळाचे. काही नसताना खिशातून पैसे कसे टाकायचे आणि आपल्या मुलांसाठी कसं करायचं त्यांच्याकडनं आम्ही आज शिकून आलेलो आहे. आणि आज मी अध्यक्ष आहे, काय मुलांच्या पुढाकाराने त्यांच्या एक त्याच्याने मी अध्यक्ष झालेलो आहे. त्यांच्याकडून आम्ही या गोष्टी शिकतोय आणि पुढे आमची मुलं कॅरी फॉरवर्ड या गोष्टी करतील नक्कीच आणि तसेच आम्ही पुढे जाऊ.
आणि या इथे आपल्या मागे जे आहे यांच्यातले खाली बेस मधले आपले पिलर्स असतात. पिलर्स त्याला म्हटलं जातं ज्या आपल्या खांद्यावर आपलं वजन, सगळ्यांचं वजन पेलवत असतात. हा खांदा कधीच झुकत नसतो, हा खांदा आपलं भार उचलत असतो. बरोबर आहे सगळे पिलर्स. आणि या सगळ्या पथकाला, जय हनुमान बालगोविंदा पथकाला माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून आणि सगळ्यांकडून सरावाच्या आणि दहीकाल्याच्या हार्दिक शुभेच्छा. काय म्हणलेलात? येणार नाही, येणार नाही. अरे जय हनुमान बाल गोविंदा पथक मारकट खाल्ल्याशिवाय राहणार नाही.
जिद्द काय असते असं कोणी विचारलं तर डोळ्यासमोर येते जय हनुमान बाल गोविंदा पथक. खरंच सलाम आहे तुम्हाला.
चला तर मग गाईज, आजचा प्रोग्राम इथेच संपलाय. माझा ब्लॉगही आजचा इथेच एंड झालाय. तर परत भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Smiley mini, bye.